भावा बहिणीच्या सुंदर पवित्र नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन, ज्याला rakhi purnima या नावानेही ओळखतात. दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला रक्षाबंधनचा सण साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी, निरोगी आरोग्यासाठी आणि सुखी जीवनासाठी प्रार्थना करते आणि भाऊ या दिवशी आपल्या बहिणीची आयुष्यभर रक्षा करण्याचं वचन देतो. तर मंडळी, सध्या अनेकांना प्रश्न पडलेला आहे की मागच्या वर्षीप्रमाणेच या वर्षीसुद्धा श्रावण पौर्णिमेला म्हणजे रक्षाबंधनला भद्राची सावली असणार आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रक्षाबंधनच्या दिवशी राखी बांधण्याचा शुभमुहूर्त कोणता आहे, कारण पौर्णिमा तिथीला भद्राची सावली असते, त्याबरोबरच राहू काळ देखील असतो, त्यामुळे कोणत्या वेळेत राखी बांधणं शुभ ठरेल आणि कोणत्या वेळेमध्ये आपल्याला चुकूनही राखी बांधायची नाही हे आपण पाहणार आहोत. कारण शुभ मुहूर्तावर भावाला राखी बांधल्यामुळे भावाला लाखो पटीने चांगल्या फळांची प्राप्ती होते, त्याचे कधीच अमंगल होत नाही. त्यामुळे योग्य शुभ मुहूर्तावर राखी बांधणं गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी संपूर्ण माहिती देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर 9 ऑगस्ट 2025 शनिवारचा दिवस आणि या दिवशी या वर्षीचं रक्षाबंधन आलेलं आहे. या rakhi पौर्णिमेची किंवा श्रावण पौर्णिमेची सुरुवात शुक्रवारी 8 ऑगस्टला दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनंतर लागणार आहे. ते शनिवारी 9 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत असणार आहे. 9 ऑगस्टला पौर्णिमा तिथी ही सूर्याने बघितलेली आहे, त्यामुळे उदयतिथीनुसार 9 ऑगस्टला आपण ही पौर्णिमा साजरी करणार आहोत. पण बऱ्याच जणांना पडलेला प्रश्न म्हणजे या वर्षी सुद्धा रक्षाबंधनवर भद्राची सावली असणार आहे का? कारण धार्मिक मान्यतेनुसार भद्राची छाया असेल तर त्या काळात रक्षाबंधन साजरे केले जात नाही, म्हणजेच भद्रा काळात बहिणींनी भावाच्या मनगटावर राखी बांधू नये असे म्हणतात, कारण भद्रा काळ हा अशुभ मानला जातो. पंचांगानुसार ज्या दिवशी विष्टीकरण असते त्या दिवशी भद्राकाळ असतो. याचा संबंध चंद्राच्या करण आणि राशीतून होणाऱ्या भ्रमणाशी आहे. भद्रा ही कोण आहे? तर भद्रा ही भगवान सूर्य आणि त्यांची पत्नी छाया यांची कन्या आहे. तसेच ती शनिदेवाची बहीण देखील आहे. भद्रा काळात राखी बांधली जात नाही, कारण लंकेचा राजा रावणाला भद्रा काळात त्याच्या बहिणीने राखी बांधली होती, तेव्हा त्याचं सर्व काही संपलं होतं. या श्रद्धेच्या आधारे भद्रा काळामध्ये राखी बांधली जात नाही. आणि दुसऱ्या मान्यतेनुसार भद्रा ही शनिदेवाची बहीण आहे आणि शनिदेवाप्रमाणेच भद्रा ही स्वभावाने उग्र आहे. त्यामुळे भद्राला ब्रह्मदेवाने शाप दिला होता की जो कोणी भद्रा काळात कोणतेही शुभकार्य करेल त्याला त्यात यश मिळणार नाही. भद्राचा स्वभाव खूप कठोर होता, त्यामुळे तिला पंचांगात स्थान देण्यात आलं. भद्राशिवाय राहू काळामध्ये सुद्धा कोणतेही शुभ काम करणे वर्ज्य मानले जाते, त्यामुळे भद्रा काळाला अशुभ वेळ मानली जाते, म्हणून या वेळेत कोणतेही शुभ कार्य करत नाहीत.
आणि जरी या काळात शुभ कार्य केले तरी त्याचे अशुभ परिणाम आपल्या समोर येऊ शकतात. त्यामुळे राखी बांधणे, विवाह, मुंज, वास्तुशांती, गृहप्रवेश, नवीन कार्याचा, व्यवसायाचा शुभारंभ, कोणतेही मंगल कार्य या भद्रा काळात करू नये, कारण या काळात ही कार्य केली तर त्याचे फळ आपल्याला प्राप्त होणार नाही. तर भद्राची सुरुवात ही पौर्णिमा तिथीसह होते आणि यावर्षी पौर्णिमा शुक्रवारी 8 ऑगस्टला दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी लागणार आहे. त्यामुळे यावर्षी 8 तारखेलाच भद्रा येत आहे. त्यामुळे भद्राकाळ जो आहे तो 8 ऑगस्टला दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी सुरू होत आहे. ते 8 तारखेलाच मध्यरात्री 1 वाजून 52 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे यावर्षी रक्षाबंधनच्या दिवशी एक चांगली गोष्ट अशी आहे की भद्रा ही सूर्योदय होण्याआधीच संपणार आहे. त्यामुळे 9 ऑगस्टला श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधनला भद्राची सावली नसणार आहे. थोडक्यात 8 ऑगस्टला भद्रा काळ आहे, त्यामुळे या वेळेमध्ये तुम्हाला पौर्णिमा असली तरीसुद्धा चुकूनही राखी बांधायची नाही. भद्रा काळ अशुभ मानला जातो, त्यामुळे बहिणींनी आपल्या भावाच्या मनगटावर शुभमुहूर्तावरच राखी बांधावी. शुभमुहूर्तावर राखी बांधल्यामुळे त्याचे शुभ परिणाम आपल्याला मिळू शकतात. तर शनिवारी 9 ऑगस्टलाच आपल्याला रक्षाबंधनचा सण साजरा करायचा आहे. मात्र 9 तारखेला राखी बांधण्याचा शुभमुहूर्त सकाळी पहाटे 5 वाजून 47 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत आहे. कारण भद्राकाळ हा 8 ऑगस्ट रोजी संपलेला असेल, त्यामुळे रक्षाबंधनच्या सणावर भद्राची अशुभ सावली पडणार नाही. त्यामुळे यंदा रक्षाबंधन काळात भद्राचं सावट असणार नाही. भद्राची उत्पत्ती कशी झाली तर ब्रह्मदेवाच्या सूचनेनंतर पंचांगात भद्राची एक वेळ निश्चित करण्यात आली. जेव्हा पंचांगात विष्टीकरण घडते तेव्हा तो भद्राकाळ असतो. तर यावर्षी भद्राकाळ 8 ऑगस्ट रोजी येत असल्यामुळे 8 ऑगस्टला आपण राखी बांधू शकत नाही. 9 ऑगस्टला मात्र तुम्ही राखी बांधू शकता. पण 9 तारखेला रक्षाबंधनच्या दिवशी भद्रा नसली तरी सुद्धा राहू काळ पण आहे आणि राहू काळामध्ये सुद्धा शुभकार्य करता येत नाही. त्यामुळे राहू काळ हा 9 तारखेला सकाळी 9 वाजून 20 मिनिटांपासून ते सकाळी 10 वाजून 56 मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे थोडक्यात 9:15 ते 11 वाजेपर्यंत राहू काळ असणार आहे. त्यामुळे तुम्ही 9 तारखेला सकाळी 6 वाजल्यापासून ते सकाळी 9 वाजेपर्यंत कधीही राखी बांधू शकता आणि राहू काळ संपल्यानंतर पण म्हणजे सकाळी 11 नंतर 1 वाजून 24 मिनिटाच्या आतमध्ये पण तुम्ही राखी बांधू शकता. थोडक्यात सांगायचं झालं तर सकाळी 6 वाजल्यापासून दुपारी 1:30 वाजेपर्यंत राहू काळ वगळता तुम्ही राखी बांधू शकता.
पण ज्यांना अगदीच शास्त्रोक्त पद्धतीने राखी बांधायची आहे, अत्यंत शुभ मुहूर्तावर आपल्या भावाला राखी बांधायची आहे, तर त्यांनी 9 ऑगस्टला अभिजित मुहूर्तसुद्धा एक आहे, अतिशय चांगला मुहूर्त आहे. सकाळी 12 वाजून 6 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 57 मिनिटांपर्यंत हा अभिजित मुहूर्त आहे. हा एक तासाचा कालावधी अतिशय शुभ आहे, त्यामुळे या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकता. आता काही जणांना वाटेल की पौर्णिमा ही दुपारी 1:30 वाजता संपणार आहे, त्यामुळे त्यानंतर आपण राखी बांधू शकत नाही का? तर असं अजिबात नाही. पौर्णिमा ही तिथी सूर्याने बघितलेली आहे. उदयतिथीनुसार याच दिवशी रक्षाबंधन आहे आणि 9 ऑगस्ट हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ आहे. त्यामुळे पौर्णिमा जरी दुपारी संपत असली तरीसुद्धा तुम्ही आपल्या भावाला संध्याकाळपर्यंत कधीही राखी बांधू शकता. कारण बरेच भाऊ सायंकाळी घरी परततात, काही कामानिमित्त बाहेर गेलेले असतात किंवा काही जण बऱ्याच लांबच्या प्रवासाहून येतात. त्यामुळे जरी संध्याकाळ झाली किंवा काही कामानिमित्त बाहेर गेले असतील, सायंकाळी घरी परत आले असतील तरी तुम्ही संध्याकाळी पण राखी बांधू शकता. जर तुम्हाला जमणार असेल तर पौर्णिमा संपायच्या आधी पण बांधू शकता, नसेलच जमत तर तुम्ही त्या दिवशी कधीही राखी बांधू शकता, कारण 9 ऑगस्ट हा संपूर्ण दिवस शुभ आहे. त्यामुळे 9 ऑगस्टला तुम्ही तुमच्या सवडीनुसार कधीही भावाला राखी बांधू शकता. त्यामुळे भावा बहिणीच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो. भावा बहिणीच्या पवित्र नात्याचा सण आहे रक्षाबंधन. या दिवशी बहीण भावाला ओवाळते, त्याच्या हाताला राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्याची कामना करते. भाऊ ही बहिणीला भेटवस्तू देऊन तिचा सन्मान करतो. या दिवशी घरामध्ये गोडधोड बनवलं जातं आणि सर्वजण मिळून मिसळून त्याचा आनंद घेतात. अशा प्रकारे रक्षाबंधनचा सण साजरा केला जातो. रक्षाबंधन हा केवळ एक सण नाही, तर भाऊ बहिणीतील बंध दृढ करण्याचा हा एक सुंदर मार्ग आहे. हा सण केवळ भाऊ बहिणीतलाच नाही, तर नातेवाईक, मित्रमंडळी आणि समाजातील लोकांमधील प्रेम आणि बंधुभावाचे प्रतीक आहे. या सणामुळे सर्वजण एकत्र येतात, एकमेकांच्या गाठी पडतात. तर हा रक्षाबंधनाचा सण आपल्याला एक शिकवतो की आपण नेहमी आपल्या भाऊ बहिणी आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्यांचे रक्षण केले पाहिजे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.